मित्रांनो, ही स्प्लेंडर आपण पाहता, स्प्लेंडर नाही, ही एच एफ डिलक्स आहे. हे पा पाहून घेऊ शकता तुम्ही. तर चला, आपण सुरुवात करूया. हे आपलं ज्वारीचं शेत, one X, two X, four X. तर आपल्या जी ज्वारी आहे ती ज्वारी यंदा भरपूर आलेली आहे. तर आता मी माईक काढतोय, माईक लावलेला आहे आज मी. हे पहा, वन एक्स, टू एक्स हा आहे ज्वारीचं कणीस. हे पहा, इकडं पण कणीस आहे ज्वारीचे, बरेचसे कणसं आहे. आणि हे जे कणसं आहे हे शूट करण्यासाठी आपण आज ज्वारीच्या शेतात आलेलो आहो. आणि हा हे जी हार्वेस्टिंग आहे ही या महिन्याच्या शेवट शेवट हार्वेस्टिंग होऊन जाईन याची ज्वारीची, मला असं वाटतं आहे. कारण हळूहळू हळूहळू कणसं वाढत आहे आणि परिपक्व होत आहे. तर ह्या साईडला जाऊ आपण. हे पहा, सगळीकडं असे भरपूर असे कणसं उभे राहिलेले आहे ज्वारीत. ही उन्हाळी ज्वारी आहे मित्रांनो. हिचं नाव आहे न्यू विठ्ठल, न्यू विठ्ठल बावन्न एकोणतीस. या ज्वारीला विशेष म्हणजे पक्षी खाऊ शकत नाही, पक्षी जास्त बसत नाही याच्यावर. आणि तडक धान्य तड दहा ते पंधरा दिवस तक धरू शकते ही पकल्यानंतर. तर याचे जे दाणे आहे ते तडकण्यास पंधरा ते वीस दिवस सक्षम आहे ही. हे पहा, इन्फ्लोरन्सेस, याचा इन्फ्लोरन्सेस फारसा जास्त आहे या साईडला पण. हे पहा, कणसं पण वाकलेले आहे काही. हे पहा, अशी ज्वारी आहे. या साईडला पण ज्वारी आहे. मी दा मी आता सध्या ज्वारीच्या शेतात उभा आहो. काही वेळेस या ज्वारीनं खाज पण येऊ शकते. बरेचसे दिवस झाले, आता आम्ही कमीत कमी पाच ते दहा वर्ष झाले ज्वारी पेरली नव्हती. यावर्षी उन्हाळी ज्वारी टाकली. तर हे पहा, वन एक्स, टू एक्स. हे पहा कणीस ज्वारीचं, भारी कणीस आहे एकदम क्वालिटी. हे पहा, हे पण कणीस, इकडं पहा कणीस. आता एक एक दिवस याचा हुरडा खाऊ आपण. हे पहा कणीस, जिकडं तिकडं कणीसच कणीस आहे. आपली जी ज्वारी यंदा चांगली आलेली आहे आणि यंदा पूर्ण स्टॉक आपण घरी ठेवूया, असं जर चांगली लागली तर, नाही तर मग आपण बाजारात तर विकणारच आहो याला. त्यासाठी तुम्हाला जर ज्वारी लागत असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा आणि तुम्हाला ज्वारी भेटून जाईल. आपला नंबर देऊ आपण डिस्क्रिप्शनमध्ये.